नमस्कार मंडळी, 4 डिसेंबर 2024, वार बुधवार, मराठी महिना मार्गशीर्ष. मित्रांनो, महाराष्ट्रातील टॉप 10 बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. सिगरेट, तंबाखू, कोल्ड्रिंक महाग होणार. जीएसटी वाढून 35% होण्याची शक्यता. 31 डिसेंबरला जीएसटी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये होणार निर्णय. आणि यानंतर एक मोठी बातमी, साक्षरता वर्गाची राज्यस्तरावरून होणार तपासणी. अधिकारी शाळांची तपासणीही करणार. योजना शिक्षण संचालनामार्फत नियोजन अंतिम टप्प्यात. आणि सीबीएसई विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी महत्त्वाची बातमी, सीबीएसई पेपर पॅटर्नमध्ये होणार मोठा बदल. विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमतेनुसार निवडता येणार परीक्षेची पातळी. केंद्राचा सर्वात मोठा निर्णय. आणि यानंतर मोठी बातमी, भाजपाकडून शपथ घेणाऱ्या संभाव्य मंत्र्यांची यादी जाहीर. रवींद्र चव्हाण, नितेश राणे, पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर नावाची शक्यता. वर्षा आणि सागर बंगल्यावर घडामोडींना वेग. आणि यानंतर बातमी, शिंदे गृह खात्यावरती ठाम. महसूल आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रीही मागितलं. शिंदे फडणवीसांच्या बैठकीत तोडगा नाहीच, सूत्रांची माहिती. आणि यानंतर एक मोठी बातमी, आमदार सरकारी नोकरदारांना म्हाडा झटका देणार. घरांसाठीचं 11% आरक्षण रद्द होण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. आणि राज्यातील तरुणांसाठी महत्त्वाची बातमी, इंडियन ऑर्डिनन्स कॉर्पोरेशनमध्ये नोकरीची संधी. तब्बल 723 पदांसाठी भरती. संपूर्ण माहिती aocrequirement.gov.in या वेबसाईटवरती उपलब्ध. आणि यानंतर एक मोठी बातमी, 5 डिसेंबर रोजी होणाऱ्या महायुती सरकारच्या स्थापनेच्या कार्यक्रमामध्ये भाजपाचे 10,000 कार्यकर्ते घालणार एक है तो सेफ या नावाचे टी शर्ट. भाजपाकडून नवीन ॲक्टिव्हिटी. विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी महत्त्वाची बातमी, अपार ID कार्डमुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक लेखाजोखा लिहिता येणार एकाच ठिकाणी. 2025च्या शैक्षणिक वर्षासाठी अपार ID बनवण्याचे काम केंद्र सरकार व राज्य सरकारकडून युद्ध पातळीवर सुरू. आणि लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी, नवे सरकार स्थापन होताच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची होणार फेरतपासणी. नियमबाह्य लाभ घेणाऱ्या लाडक्यांना बसणार चाप.